शस्त्रगीत लिहिणारे सावरकर एका बाजूला आणि सायंकाळी रानात चुकलेले कोकरू लिहिणारे सावरकर एका बाजूला. प्रतिभा कशी असते त्याचं अगदी काय नितांत चांगलं उदाहरण आहे. सायंकाळी रानात चुकलेले कोकरू. का भटकसी येथे बोले, का नेत्र जाहले ओले, कोणी का तुला दुखाविले सांग रे. धनी तुझा क्रूर की भारी, का माता रागे भरली, का तुझ्या पासून चुकली सांग रे. हा हाय कोकरू बछडे, किती बे बे करुनी अरडे, उचलोनी घेतले कडे गोजिरे. का तडफड आता करीसी, मी कडे घेतले तुझसी, चल गृही चैन मम खाशी ऐक रे. मी क्रूर तुला का वाटे, हृदय हे म्हणून का फाटे, भय नको तुला हे खोटे ऐक रे. हा चंद्र रम्य जरी आहे, मध्ययान रात्रीमध्ये पाहे, वृक वारुनी रक्षिल नाहे जाण रे. तो दूर दिसतसे कोण, टपतसे क्रूर बघ यवन, गोजिरी कापण्या मान जाण रे. कमी काही न तुझ लागोनी, मी तुला दूध पाजोनी, ही रात्र गृही ठेवोनी पुढती रे. उदयीक येथ तव माता, आणीक कळपी तव पाता, देईन तयांचे हाता तुझसी रे. मग थोपटूनी म्या हाते, आणले गृहाते त्याते, तो नवल मंडळी नाते जाहले. कुरवाळी ती कोणी त्याते, कुणी घेती चुंबन कुणी ते, कुणी अरसिक मजला हसते जाहले. गोजिरे कोकरू काळे, नऊ दहा दिनांचे सगळे, मऊ केश ते कुरळे शोभले. लाडक्या का असा भीशी, मी तत्पर तव सेवेसी, कोवळी मेथी ना खासी खा बरे. बघ येथे तुझियासाठी आणली दुधाची वाटी, परी थेंब असा ना चाटी का बरे. तव माता क्षणभर चुकली, म्हणून का तनु तव सुकली, माझी माता नेली यमकरे. भेटेल उद्या तव तव तुझला, मिळणार न परी मम मजला, कल्पांत काल जरी आला हाय रे.
मिथ्या हा सर्व पसारा, हा व्याप नश्चरची सारा, ममता ही करीते मारा वरती रे. या जगी दुःखमय सारे, ही बांधव पत्नी पोरे, म्हणून या शांत मन होरे तू त्वरे. तरी काही न जेव्हा खाई, धरुनिया उग्रता काही. आता हे चिडले. तरी काही न जेव्हा खाई, धरुनिया उग्रता काही, उचटिले तोंड मी पाही चिमुकले. हळू दूध थोडके प्याले, मग त्वरे तोंड फिरविले, कोकरू बावरून गेले साजिरे. स्वातंत्र्य जयाचे गेले, परक्यांचे बंदी झाले, त्रिभुवनी सुख नाता नात्या कसले की खरे. लटकुनी छातीशी निजले, तासही भराभर गेले, विश्व हे मुदित मग केले रवी करे. उजाडले, दुसरा दिवस झाला. घेऊनी परत त्या हाती, कुरवाळीत वरचे वरती, कालच्या ठिकाणावरती सोडिले. तो माता त्याची होती, शोधित दूर शिशुसाठी, दगडांचे तरुंचे पाठी हाय रे. हंबरडे ऐकू आले, आनंद सिंधू उसळले, स्तनी शरासारखे घुसले किती त्वरे. डोलितो मुदित तरुवर, डोलतो मुदित तरुवर तो, सप्रेम पक्षी हा गातो, तो कडा प्रतिध्वनी देतो मुद भरे. हे प्रभो हर्षविसी यासी, परी मला रडवत बससी, मम माता का लपवीसी अजुनी रे, मम माता का लपवीसी अजुनी रे. म्हणजे दोन कोकरांमध्ये, म्हणजे एक मनुष्य प्राण्याचं बाळ आहे आणि एक कोकरू आहे. तर मंडळी, सावरकरांविषयी काय आणि किती सांगावे तेवढे थोडेच, पण आज त्यांच्या साहित्यिक अंगाने घेतलेला धांडोळा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. बंदिवासातले सावरकर, प्रिय वहिनीला पत्र लिहिणारे सावरकर, नाट्य प्रवेशातून व्यक्त झालेले सावरकर, शस्त्र हे महत्वाचे साधन आहे हे पटवून देणारे सावरकर, नाट्यपद लिहिणारे रसिक सावरकर, कोमल हृदय सावरकर, भाषा शुद्धीची चळवळ पुढे नेणारे सावरकर, शब्दकोशात महत्वाची आणि मोलाची भर घालणारे सावरकर, वेगवेगळे पैलू असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर आज येथे मी तुमच्या समोर आम्ही सादर केले. सावरकर म्हणजे एक धगधगते यज्ञकुंडच जणू. त्यांच्या या प्रसिद्ध काव्यपंक्तीने आपण आज समारोप करणार आहोत.
एक मिनिट. तुम्ही.